नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कुडूस येथील महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र लांबवण्याचा प्रकार फसला. कुडूस, दिनांक 8 जुलै, आज सोमवार रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास बैठकीच्या हॉलसमोर संत रोहिदास नगर कुडूस येथील 68 वर्षीय महिला आपल्या शेतावरून परतत असताना एकाकी गाठून गळ्यातून मंगळसूत्र खेचण्याचा प्रयत्न महिलेच्या चालाखीमुळे फसला. कुडूस येथील संत रोहिदास नगरमधील रहिवासी असलेल्या विमल हरिश्चंद्र जाधव या आपल्या शेतावरून घराकडे परतत असताना फोर व्हीलरमधून उतरलेल्या एका अनोळखी भामट्याने बोलण्यात गुंतवून महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र खोचण्याचा प्रयत्न केला असता विमलबाईने भामट्याच्या हाताला जोराचा चावा घेतला. या झटापटीत होणारा जोराचा आवाज ऐकून इरफानभाई सुसे यांच्या शेतात असलेली मजूर माणसे धावत येताच भामट्याने आपला हात सोडवून रिकाम्या हाती पळ काढला व वाहनांमधून फरार झाला. कारमध्ये आणखी चौघे असल्याचे संशय झाले. महिलांनी अशावेळी घाबरून न जाता प्रसंगावधान राखून प्रसंगाला प्रतिकार केला पाहिजे, असे विमल जाधव यांनी सांगितले. इंडिया न्यूज 28साठी palghar प्रतिनिधी किरण दुपारे.